पारस औष्णिक विद्युत केंद्र इथं महायुती सरकारच्या वतीनं सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून सौर ऊर्जा प्रकल्पाऐवजी औष्णिक विद्युत प्रकल्प उभारण्यात यावा, अन्यथा पुन्हा पारस येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा काँग्रेसचे प्रदेश महासचिव प्रकाश तायडे यांनी दिला आहे. ते बाळापूर इथं पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. पारस औष्णिक केंद्र इथं शेतकऱ्यांच्या वतीनं औष्णिक केंद्र बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी संपादित केल्या असून महायुती सरकारच्या वतीनं पारस इथं सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार असून इथं औष्णिक विद्युत केंद्र इथं 62 मेगावॅटचा औष्णिक विद्युत ऊर्जा प्रकल्प उभारण्यात यावा अशी मागणी पारस येथील कृती समितीच्या वतीनं पारस इथं 60 दिवस साखळी उपोषण सुद्धा करण्यात आलं होतं. परंतु वरिष्ठांच्या आदेशानं हे साखळी उपोषण मागं घेण्यात आलं होतं. परंतु पुन्हा या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प महायुती सरकारच्या वतीनं करण्यात येणार असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी या औष्णिक विद्युत ऊर्जा प्रकल्पासाठी देण्यात आल्या असून या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प व्हावा या मागणीसाठी पारस येथील सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं येत्या काही दिवसामध्ये आंदोलन पुन्हा छेडण्यात येईल. तसंच शेगाव दिंडी मार्गाचं काम महायुती सरकारनं त्वरित चालू करावं, तसंच हे काम चालू न झाल्यास काँग्रेस पार्टीच्या वतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारासुद्धा काँग्रेसचे प्रदेश महासचिव प्रकाश तायडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला आहे. यावेळी लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला मतदारांनी चांगली साथ दिली, त्याबाबत मतदाराचे यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी पत्रकार परिषदेला काँग्रेस अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर फैयाज हुसेन, माजी नगरसेवक मोहम्मद अक्रम झहीर हुसेन हसू साहेब, पारस येथील कृती समितीचे प्रमुख श्रीकृष्ण इंगळे, रामराव खोपडे, अभिलाष तायडे यांच्यासह बाळापूर तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
असते ना, गावाचा विकास, तालुक्याचा विकास, जिल्ह्याचा विकास होईल आणि त्या अनुषंगाने ती जी शक्यता आहे ती सौर ऊर्जेत नाही, ती औष्णिक ऊर्जेतच आहे. आणि म्हणून आमचा हा आग्रह आहे. आणि वरवर असं कळलं की एक समिती त्यासाठी ती स्थापन करणार आहे. समितीची नेमणूक अजून झाल्याचं कुठलंही आम्हाला अधिकृत पत्र कृती समितीला नाही. आणि त्या जी काही समिती राहील त्या समितीच्या शिफारशीवर पुढचा विषय निश्चित होईल. आणि या सगळ्या प्रक्रियेसाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला आवश्यक आहे. समितीचा महत्त्वाचा जो भर असतो तो पाण्यावर असतो, की इथं पाणी कमी आहे आणि कोळशाची वाहतूक कमी जास्त म्हणजे किलोमीटरप्रमाणे त्याची कोळशाची किंमत वाढते आणि त्यामुळे मग उत्पादनाची किंमत वाढते. तर आमचं पहिल्याही दिवशी म्हणणं होतं की मुबलक पाणी इथं आहे, नवीन डॅम इथं तयार झालेला आहे, आम्ही आनंद सागरला पाणी देतो, आमच्याकडे भरपूर पाणी आहे, पाण्याचा कुठलाच इथं तुटवडा नाही. इथं रेल्वे ट्रॅक आहे, इथं जवळच कोळसा आहे, काही फार लांब जायचं काम नाही. परळी वैजनाथ, भुसावळ, नाशिक याच्यापेक्षा नक्कीच फारच जवळ आहे कोळशासाठी आणि कोळशाच्या वाहतुकीसाठी. त्यामुळे जी काही समिती येईल त्या समितीने कृती समिती आणि स्थानिक लोकप्रतिनिधी या सर्वांना विश्वासात घेऊनच आपले अहवाल सादर करावे ही अपेक्षा आमची राहील. आणि लवकर ती कृती समिती त्यांनी पाठवावी. आम्ही लवकरच यासंबंधी वरही संपर्क करणार आणि आंदोलनालाही सुरुवात करणार. हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्याशिवाय दुर्दैव असं आहे की गजानन महाराजची पालखी आता सातव्या आठव्यांदा येऊन गेली, पण दिंडी मार्ग काही पुरा झाला नाही. महायुतीमधल्या लोकप्रतिनिधींना आणि मंत्र्यांना माझी विनंती आहे की आपण अशाच पद्धतीने जर या विधानसभा क्षेत्रात अत्याचार करत राहिला तर विधानसभेत सुद्धा याची तुम्हाला मतदारांची या रोषाला पुढे जावं लागणार. आमचा जो दिंडी मार्ग आहे संत गजानन महाराजांच्या नावाने सुरू केलेला, आजही आमची पालखी गेली अर्धवट मार्गावरून गेली. तो दिंडी मार्गही गतिशीलपणे पूर्ण करावा. अकोला निमकर्दाचा जो मार्ग आहे तोही म्हणजे अजूनही तसाच प्रलंबित आहे, म्हणजे त्यालाही आता 8-10 वर्षापेक्षा जास्त झाले. हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, आमची मागणी आहे की बाळापूरसाठी एक वेगळे 2 सबस्टेशन असावे. एवढं मोठं शहर आहे, एवढं मोठं MSEBचं कलेक्शन आहे, पण विद्युत व्यवस्था व्यवस्थित नाही, विद्युत प्रणालीची व्यवस्था व्यवस्थित नाही. तिथं स्वतंत्र 2 सबस्टेशनची मागणी आमची आहे. पारस येथे सबस्टेशनची मागणी आहे. आणि जिथं विद्युत प्रकल्प आहे आमचा ऑलरेडी औष्णिक विद्युत प्रकल्प आहे, आमच्या तालुक्यातल्या आमच्या या क्षेत्रातील सगळ्या लोकांचं योगदान आहे, तिथं तर म्हणजे लोड शेडिंग हा विषयच नको, सगळ्यात जास्त विद्युतचा प्रॉब्लेमच नको. कारण आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडून जे पाहुणे येतात त्याला असं वाटतं की याच्याकडेच पॉवर स्टेशन आहे, that is plug लावलं की बरं, असं होत नाही. म्हणून महायुतीच्या प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की हे त्यांनी करावं आणि पारस औष्णिक प्रकल्पासाठी विशेषतः आमचे जे सन्मान्य उपमुख्यमंत्री आहेत, ऊर्जा मंत्री, यांनी विशेष लक्ष घालावं.
प्रतिनिधी अमोल जामोदेसह NTV news, Balapur, Akola.